तर नमस्कार मंडळी, मी संध्या, संध्या रेसिपीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे गव्हाच्या पिठापासून बनवलेले खारे बिस्किट. याआधी पण तुमच्यासोबत गोड बिस्किटाची रेसिपी शेअर केली आहे. यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा इनो व सोडा वापरलेला नाही आहे. विशेष म्हणजे शुगर फ्री आहे. ज्यांना डायबिटीस वगैरे आहे त्यांच्यासाठी खास रेसिपी आहेत. चला पटकन रेसिपीला आपण सुरुवात करणार आहोत. मी यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी तेल आणि पोहे खायच्या दोन ते तीन चमच बारीक रवा. तुम्ही जाड रवा पण वापरू शकतात. ओवा, जिरं आणि मीठ. आपल्याला गोड शंकर गोड बिस्किट बनवायची नाही, त्यामुळे मिठाचं प्रमाण आपल्याला बेतातच घालायचं आहे. गव्हाचं पीठ एका बाउलमध्ये घ्यायचं, बारीक रवा, तुम्ही जाड रवा पण वापरू शकता तिथं, आणि चवीनुसार मीठ. मीठ आपल्याला चवीनुसारच घालायचं आहे. जर आपल्याला गोड करायचे असतील तर मीठ फक्त चिमूटभरच घालावं लागते. आता आपण खारे करणार आहोत, त्यामुळे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि ओवा, ओवा आपल्याला हातावर क्रश करून घ्यायचा आहे, म्हणजे टेस्ट खूप छान लागते त्याची. तुम्हाला जर ओव्याचं प्रमाण जास्त वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकतात. ओवा आणि जिरा तुमच्या मनानं तुम्ही कितीही घेऊ शकतात, म्हणजे आपल्याला जशी टेस्ट आवडेल तशी. सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी तेल घालायचं आहे. इथं आपल्याला तेलाचं कडकडीत मोहन घालायचं नाही, थंडच तेलाचा वापर केला आहे. तिथं पीठ मिक्स करून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा उपयोग कमी प्रमाणात करायचा आहे. आपण जर पाणी जास्त वापरलं आपले बिस्किटं कडक होतात, त्यामुळे आपल्याला पाणी कमीच वापरायचं आहे. इथं घट्टसं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला, कारण ऑलरेडीच आपण तेल घातलेलं आहे तिथं. असं घट्टसं गोळा तयार झाला की थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. जसं लागेल तेवढंच आपल्याला पाण्याचा उपयोग करायचा आहे. इथं थोडंसं पाणी परत घालायचं आहे, म्हणजे आपलं पीठ जर थोडं घट्ट वाटलं तर पुन्हा थोडंसं पाणी करून ॲड करू शकतो, पण एकदम पाणी घालायचं नाही. जर आपण एकदम पाणी घातलं आपलं पीठ पातळ होईल आणि बिस्किटं पण कडक होतील. दहा मिनिटांसाठी आपण रेस्ट करून घेणार आहोत. दहा मिनिटात तुम्ही पाहू शकता आपला गोळा इथं तयार झाले आहेत, पीठ मळून झालेले तिथं. आता आपल्याला जे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपण ज्या ताटामध्ये बेक करणार आहोत ते ताट जर आपलं मोठं असेल तर तुम्ही लहान मोठी साईज तुम्ही घेऊ शकतात. छोटे पातळ असे गोळे तयार करायचे आणि मधोमध आपल्याला कुठलीही डिझाईन करू शकतात. तुम्ही सुरीच्या साहाय्याने पण त्याला डिझाईन करू शकतात किंवा पेनाने सुद्धा मध्ये होल पाडलं तरी चालेल. मी पेनानेच होल पाडून घेणार आहेत आणि आपले बिस्किट इथं बनवून झालेत. आता आपण आता बेक करायला ठेवणार आहोत. ज्या ताटात आपण बेक करायला ठेवणार आहोत त्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे आणि पेपर, ते नोटबुकचे जे कवर आहेत तेच मी इथं वापरले आहेत. त्यामध्ये आपल्याला थोडं अंतरावरच करून बिस्किट ठेवायची आहेत बेक करण्यासाठी.
थोड्या अंतरावरच ठेवायचे आपल्याला. आणि ज्या भांड्यात आपण बेक करणार आहोत त्यामध्ये आपल्याला खाली मीठ टाकायचे. ज्या भांड्यात आपण करणार आहोत त्यामध्ये मी एक पॅन घेतलेलं आहे गॅसवर, तिथं मीठ टाकलं आहे अर्धी ते एक वाटी आणि त्या चाळणी ठेवायची. ही चाळणी प्रत्येकाकडेच असते, त्यामुळे आपल्याला चाळणी ठेवायची किंवा प्लेटसुद्धा ठेवू शकतात. आणि यावर हे ताट ठेवलं आहे बिस्किटाचं. आपल्याला साधारणतः पंधरा मिनटं मीडियम गॅसवर खोलूनसुद्धा पाहायचं नाही आहे. पंधरा मिनटानंतरच खोलायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता पंधरा मिनटं झालीत आपली आणि त्याला पलटी मारून घेणार आहोत. पूर्ण बिस्किट आपल्याला पलटी मारून घ्यायची आहेत. हाताच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने केली तरी चालतं. तो गरम असतो, थोडं काळजीपूर्वकच करायचं, म्हणजे आपल्याला हात भाजू शकतात, त्यामुळे आपण चमच्याने पलटी मारून घेणार आहोत. पुन्हा एकदा परत दहा मिनिटासाठी बेक करून घ्यायची. पलटी मारली त्यावर पुन्हा झाकण ठेवून पलटी मारून घ्यायची. परत दहा मिनिटासाठी आपण बघणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपले बिस्किट पण चांगले भाजून झाले. तिथं दोघी साईडनं आपल्याला मस्त कुरकुरीत ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची, म्हणजे समजायचे आपले बिस्किट इथं तयार आहेत. गोड बिस्किटाची पण रेसिपी याच पद्धतीची, फक्त त्यामध्ये आपण पिठी साखर वापरली आहे मिठाईची. मीठ फक्त चवी चमीठभरच घ्यायचं आहे आणि पिठी साखर. हे आज जे बाकीचे बिस्किटं राहिले ते सुद्धा आपण बेक करून घेणार आहोत. झाकण ठेवून पुन्हा वीस मिनिटं ठेवायचे. तुम्ही पाहू शकता आपले बिस्किट इथे तयार झाले. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटलीच नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या अशा एका नवीन रेसिपीमध्ये किंवा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.